सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींना तुरुंगात AC रूम व फोनची सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्याचा गंभीर आरोप भाजप आमदार सुरेश धस यांनी केला. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा बीडचे पालकमंत्री अजित पवार हे स्वतः बीडच्या दौऱ्यावर असताना त्यांनी हा आरोप केला. त्यामुळे जिल्ह्याच्या राजकारणात एकच खळबळ माजली आहे. सुरेश धस पत्रकारांशी बोलताना म्हणाले की, संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींना नियमितपणे फोनवर बोलण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली. हे लोक मोबाईलवर बोलत आहेत, त्यांना स्वतंत्र जेवण दिले जात आहे. एवढेच नाही तर त्यांना AC रूम उपलब्ध करून दिल्याची माहिती आम्हाला मिळाली आहे. या लोकांनी येथील तुरुंगातून अक्षय आठवले व महादेव गीते यांना दुसऱ्या जिल्ह्यात पाठवले. एक तुम्ही नाशिकला पाठवला व दुसरा SAMBHAJINAGARला पाठवला. एक टीम तुम्ही पुण्याला पाठवली. मग हे वाल्मिक कराड व इतर आरोपी तुरुंग प्रशासनाचे जावई आहे का? त्यांना इथे का ठेवले? त्यांनाही अमरावती किंवा नागपूरला पाठवा, असेही सुरेश धस म्हणाले. सुरेश धस पुढे म्हणाले की तुरुंगात हाणामाऱ्या झाल्या. एकाच बाजूचे लोक हे इतरत्र जिल्ह्यात पाठवले जातात, दुसऱ्या बाजूचे लोक का पाठवले जात नाही, असा सवालही सुरेश धस यांनी यावेळी उपस्थित केला. विशेष म्हणजे सुरेश धस यांनी दोन दिवसापूर्वीच बीड जिल्हा मध्यवर्ती कारागृहात महादेव गीते अक्षय आठवले टोलीने वाल्मिक कराड व सुदर्शन घुलेला मारहाण केल्याचा आरोप करत एकच खळबळ उडवून दिली होती. सुरेश धस पुढे म्हणाले की वाल्मिक कराड व सुदर्शन घुलेला तुरुंगात मारहाण झाली. मला या प्रकरणाची माहिती आहे. महादेव गीते व अक्षय आठवले यांनी त्यांना मारहाण केली. महादेव गीते यांना अटक होण्यापूर्वी त्यांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यात त्याने वाल्मिक कराडने आपल्याला खोट्या प्रकरणात गोवल्याचा आरोप केला होता. या प्रकरणातून ही घटना घडली असावी. या प्रकरणी केवळ त्यांच्यात केवळ झटापट झाली, फक्त मारहाण झाली, त्यांना कोणत्याही वस्तूने मारहाण करण्यात आली नाही. या प्रकरणात वाल्मिक कराडला तुरुंगात दाखल करण्याची गरज नाही, कारण त्याला फक्त दोन कानशिलात लगावल्या. पण संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना अमरावती किंवा नागपूरच्या तुरुंगात हलवलं तर चांगले होईल. भविष्यात मारहाण होईल किंवा नाही या भानगडीत न पडता ही घटना घडली हे महत्त्वाचे, असे ते म्हणाले. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.